कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीची बैठक काल रविवार दिनांक सहा जुलै रोजी कर्जत येथील शनी मंदिरात पार पडली. या बैठकीत तालुक्यातील वीज ग्राहकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. महावितरणाच्या वीज वितरण व्यवस्थेतील विविध अडचणी तसेच तांत्रिक समस्यांबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मागील वर्षभरातील आंदोलनाच्या यशस्वी टप्प्यांचा आढावा घेतला. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या ऐतिहासिक आंदोलनानंतर अनेक वीज संबंधित समस्या मार्गी लागल्या. त्यावेळी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसतानाही सर्वसामान्य ग्राहकांनी सलग आठ दिवस लाक्षणिक उपोषण करत महावितरणाला धारेवर धरलं होतं. गेल्या वर्षभरात समितीच्या सततच्या पाठपुराव्यामुळे वीज वितरण व्यवस्थेत काही सकारात्मक बदल झाले आहेत. महावितरण कर्मचाऱ्यांची वागणूक सुधारली आहे. तसेच अनेक भागात तांत्रिक दुरुस्तीच्या कामांना वेग मिळाला आहे. नुकत्याच जून महिन्यात समितीच्या मागणीनुसार तालुक्यात तब्बल तीस वीज पोल बदलण्यात आले आहेत. मात्र असं असताना काही भागात अजूनही तांत्रिक अडचणी व कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे नागरिक त्रस्त असल्याचं बैठकीत समोर आलं. यावर उपाय म्हणून समितीने येत्या पंधरा दिवसात तालुक्यातील प्रत्येक फीडरप्रमाणे समित्या स्थापन करण्यात येणार असल्याचं ठरवलंय. या समित्या महावितरणाच्या कारभारावर लक्ष ठेवून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करतील. तसंच या बैठकीत महावितरणाच्या स्मार्ट मीटर बसवण्याच्या हालचालींवरही चर्चा झाली. नागरिकांनी या मीटर विरोधात नाराजी व्यक्त केली. समितीने ठाम भूमिका घेत स्पष्ट केलं की नागरिकांच्या शंका पूर्णतः दूर न करता जबरदस्तीने मीटर बसवले गेले तर तीव्र जनआंदोलन छेडलं जाईल. याबाबत पुढील आठवड्यात तज्ज्ञांशी चर्चा करून समिती आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. दरम्यान यावेळी बोलताना वीज ग्राहक संघर्ष समितीचे प्रमुख ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी स्पष्ट केलं की गेल्या वर्षभरात आम्ही जनआंदोलन सुरू केल्यापासून अनेक वीज संबंधित समस्या सोडवल्या आहेत. मात्र अजूनही काही तक्रारी प्रलंबित आहेत. नागरिकांनी सोशल मीडियावर व्यक्त केलेल्या तक्रारी आम्ही गांभीर्याने घेत आहोत. दर महिन्याला महावितरणाकडे निवेदन देण्याचं काम सुरूच आहे. समितीच्या निर्णयानुसार येत्या काही दिवसात तालुक्यात सर्व भागात जनजागृती मोहीम राबवली जाणार आहे. तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी ठोस पावलं उचलली जातील. तसेच जर परिस्थितीत सुधारणा झाली नाही तर तालुकाभर आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिलाय.
अ, गेल्या ऑगस्टमध्ये आपण अ, वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून एक ऐतिहासिक असं आंदोलन उभं केलेलं आणि तालुक्यातलं गेल्या तीस वर्षापासून जे इन्फ्रास्ट्रक्चर होतं जुनं, त्या संदर्भातला कुठलाही बदल झाला नाही आणि त्याच्यावर आपण त्याचं एक कारण शोधलं का का विजेचे प्रश्न तयार होतात आणि त्याची मांडणी केल्यानंतर अनेक प्रश्न जरी सुटले असतील तरी अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत आणि त्यासाठी मोठा फंड, मोठा इन्फ्रास्ट्रक्चर, शासन स्तरावरचे काही प्रश्न आहेत.
तर त्या संदर्भातले गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही लोकांच्या तक्रारी वगैरे ऐकत होतो आणि शेवटी त्याच्याने त्या निमित्ताने आम्ही दर महिन्याला निवेदनंसुद्धा दिलेली आहेत. इव्हन या जून महिन्यातलं जर पाहिलं तर संघर्ष समितीच्या रेट्याने तीस ट्रान्सफॉर्मर बदलले गेलेले आहेत अनेक खेडोपाडी. आणि आजच्या बैठकीला पाहिलं असेल खेडोपाड्यातली अनेक लोकं इथं आलेली आणि सर्वांच्या समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत. आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी वीज संघर्ष समितीची व्याप्ती वाढवण्यासाठी आम्ही तशा प्रकारचं एक नियोजन केलेलं आहे. त्या आता आपण फीडर वाईज याच्यामधल्या या कमिट्या तयार करायच्या. म्हणजे नेरळ परिसरातल्या समस्या असतील तिथे एक सक्षम अशी वीज संघर्ष समितीचा एक ग्रुप, एक समिती असली पाहिजे. असं एरिया वाईज आम्ही ते तशा प्रकारचं करायचं नियोजन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर स्मार्ट मीटर जे काही आलेले आहे त्या स्मार्ट मीटरबद्दल लोकांमध्ये खूप शंका आहे, तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे की या संदर्भातलं जोपर्यंत निरसन होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं तुम्ही ते स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती करू नका. आणि त्या संदर्भातला संघर्ष समितीच्या आजच्या बैठकीमध्ये हे सुद्धा ठरलेलं आहे की येत्या आठ दिवसामध्ये स्मार्ट मीटर संदर्भात सुद्धा आम्ही त्या प्रकारचा व्यवस्थित अभ्यास करून आणि चर्चा करून आम्ही त्या संदर्भातली पुढची भूमिका आम्ही जाहीर करणार आहोत. तर एकंदरीत आजच्या बैठकीला तालुक्यातले समस्या असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे ग्रुप तयार केलेले आहेत ते ग्रुपमध्ये अनेक जी गावं आहेत ती गावं फीडर वाईज ॲड करायची, अनेक लोकांना समाविष्ट करून घ्यायचा आणि पुन्हा तालुक्यातल्या जे काय तालुका स्तरावरचे जे प्रश्न आहेत खेडोपाड्यातले ते प्रश्न समितीकडे घेऊन पुन्हा महावितरणचे अधिकारी असतील, शासन स्तरावर त्याची मागणी करून जी इन्कमर आपण इन्कमरची मागणी करतोय, सबस्टेशनची मागणी करतोय, ते या लवकरात लवकर कशा प्रकारे पूर्ण कर करण्यात येईल या संदर्भातला निर्णय आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे. लवकरात येत्या आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही या सर्व लोक एकत्र येऊन वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून शासन स्तरावर पुन्हा महावितरणचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे तालुक्यातल्या समस्या सो सोडवण्यासंदर्भातला पुढील भूमिका आम्ही घेणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.